स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आर एस एस भाजपने दाखवून दिले की ते भारतीय संविधान मानत नाहीत काल त्याने अयोध्येमध्ये जो झेंडा फडकवला गेला तसाच एक झेंडा पंधरा ऑगस्ट एकोणीशे पन्नास ला आर एस एसने फडकवला होता तिरंग्याला ते मानत नाहीत हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिले असे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर म्हणाले अयोध्ये झेंडा फडकवण्यासाठी त्यांनी पंचवीस नोव्हेंबर दिवस जाणीवपूर्वक निवडला हे स्पष्ट आहे कालच्या मुंबईतील संविधान सन्मान सभेच्या निमित्ताने आम्ही तो प्रश्न पुन्हा एकदा योधनेवर आणला आहे आजही पंच्याहत्तर वर्षानंतर आपण असं पाहिलं तर पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्ष यांनी दाखपूत दिलं की जे त्यांनी एकोणीसशे पन्नास ला नागपूरला केलं सरदार पटेल यांच्या करारनामा झाला त्या संदर्भात त्यांनी असा केला की एका बाजूला भारतीय फ्लॅग तिरंगा हा फडकावण्यात आला त्याच्या लगेच दोन मिनिटांनंतर जो फ्लॅग काल अयोध्येला फडकवण्यात आला तसाच एक फ्लॅग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला फडकवण्यात आला अशी असताना परिस्थिती आहे त्याच्यामुळे आर एस एसनी भारतीय संविधान मान्य केले असं कुठेही दिसत नाही पंच्याहत्तर साल झाले तरीही असणारे या ठिकाणी हा प्रश्न निकाली निघाला नाही आणि म्हणून कालच्या कार्य संविधान सन्मान दिनाच्या निमित्ताने तो मी आता आयरणीवरती असताना आणलेला आहे की संविधानवादी एका बाजूला आणि संविधान विरोधी एका बाजूला हा कुठेतरी एकदा फैसला झाला तर मी असं म्हणेन की आज आपली असणारी इंडस्ट्रीयल किंवा मिलिटरी डिपेंडन्सी ही दुसऱ्या देशांवरती आहे आणि ते आपल्याला असणारं एक्सप्लॉइट करतात आहेत त्याला कुठेतरी असताना फुलस्टॉप घालता येईल अशी असणारी परिस्थिती आहे